नमस्कार काका, नमस्कार. काय सांगितले यांचे? काय सांगितले किंमत? काय सांगितली? 30,000 का? काय पार्टी आहे का? दूध किती आहे खाली? दूध
6 लिटर, 7 7.
7 लिटर दूध आहे का? दुधाला बांधून राहशाल का? पाहू शकतो मित्रांनो, 7 लिटर दूध आहे. तर 30,000 रुपये बोलते, कमी जास्त होईल का?
तुमच्या
शेतकरी आहे का आपण? शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो. 30,000 रुपये सांगते, 7 लिटर दूध आहे. तर व्यवहारामध्ये पण कमी जास्त होईल. पाहू शकता. किती वंदा आहे आता? किती वंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? दात किती गेलेले? दात
आता अजून कडला पुण्या पाडून उगी ती.
कोण्या पाडी?
हा, पुण्या पाडून उगी ती.
हा मित्रांनो, जे कोणाला घ्यायचं मोबाईल नंबर, मोबाईल नंबर 9 18 67. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले यांचे? काय सांगितले?
काय सांगा 30-30 हजार रुपये.
सांगायला 30-30 आहे का? आणि द्यायला 20-20 आहे का? वड बरं. हो, पाहू शकता मित्रांनो, 20-20 हजार रुपये बोलते ते. दूध किती आहे खाली? 6-6 7-7 लिटर का? आणि आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9322863207. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? बोला. 87886969 69
रामच काल घरी पाहिजे.
9657024782. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरं?
नमस्कार. ही 3 महिन्याची गाभण, हिचे 75,000.
75 सांगितले का? दूध 14 लिटर दूध आहे का?
गायला दूध आहे ना 14.
बांधून आहे का दुधाला?
हा बांधून.
दात किती केलेले?
4 दात.
4 दात केलेले आहे का? पाहू शकता मित्रांनो, 4 दात केलेले आहे. साधारण रेंज काय चालू आहे?
हिचे 75 सांगितलं.
नाही म्हणजे सगळं म्हणजे असा लॉट जर घेतला तर
लॉट देऊन टाकू 70च्या भावाने.
70च्या भावाने का? पलीकडचे जे काय सांगितले?
तिची एक, तिची एकदा.
हिची एकदा का? कमी जास्त होईल का?
हा होईल ना शेतकरी.
किती वंदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे. पहिल्या वेताला 30 लिटर पिळलेली मालकाने.
पहिल्यांदा 30 लिटर पिळलेली आहे.
हा.
पाहू शकतो मित्रांनो, 30 लिटर पिळलेली पहिल्यांदा. दात किती केलेले?
दात 6 केले तिने.
6 दात केलेले आहे का?
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9370 324756.
9370 324756. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, आपल्या गोठ्यावर पण असतात काय सरकारना गोठ्यावर राहतात आणि बाजारात पण असतात, लोणी, GHODEGAO, कोपरगाव बाजारात असतात.
चला लोणी, GHODEGAO, कोपरगाव बाजारामध्ये असतं.
कधी पण कॉल करा, आपल्याकडे खात्रीशीर गॅरंटेड माल.
खात्रीशीर भेटते. पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. साधारण 14 लिटर दूध बोलते हिला. तर रेट पण कमी जास्त होऊन जाईल तुम्हाला, जेवढे समोर समोर आले कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटी. नमस्कार काका, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. आता यांचे सांगायला दोन्ही पण पार्ट आहेत. सांगायला 60-60 हजार रुपये.
सांगायला 60-60 आहे का?
12-12 लिटर दूध यांना.
आणि द्यायला कसे आहे?
होते ना हिशोबा हिशोबाने समोर समोर आल्यावर.
फायनल आकडा सांगा ना आम्हाला एक.
दोन्ही देऊ जोड लाखाला.
1 लाखाला जोड का? दूध किती आहे खाली?
12-12 लिटर दूध आहे.
12-12 लिटर दूध आहे मित्रांनो खाली. तर दुधाला बांधून राहशाल.
हो, दूध आला बाबा.
<coughs> दात किती गेलेले?
सहा सहा दाते.
6-6 दात आहे का? किती वंदा आहे आता?
आता हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. जणून किती दिवस झाले?
महिना महिना झाला.
महिना महिना झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता, वासरं मेलेले आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तर आपला मोबाईल नंबर सांगा.
9271 456 111.
9271 456 111.
आपला ग्रुप आहे गाय म्हैस खरेदी विक्री ग्रुप.
हां हां
आपला गाय म्हैस खरेदी विक्री ग्रुप 5.
हां.
या नंबरला 9271चा नंबर व्हॉट्सअप नंबर आहे, त्या नंबरला मिस कॉल द्यायचा, ग्रुपला जॉईन करून घेईल. कधी पण कॉल करा.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चालेल. भाव का गाभण आहे का?
4-4 महिन्यात
4-4 महिन्याच्या. कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल ना.
किती होईल तरी?
समोर आल्यावर 80 75 80 होईल.
75-80 दोन्हीचे का? दोन्हीचे 75, एकीचे 70-75. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, 4-4 महिन्याच्या गाभाने 70-75 हजार रुपये भाव बोलताय. किती अंदा आहे आता साधारण? दुसऱ्यांदा आहे का? दूध किती आहे खाली? 10-10 लिटर आहे का? दुधाला बांधून आहे का? दुधाला नाही बांधून. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना.
88 88
88 88 30 93 64.
64.
तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. दुसऱ्यांदा आहे, साधारण 10-10 लिटर दूध आहे खाली. चालेल मित्रांनो.